नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
काल दिल्लीचा जो दौरा आहे उद्धव ठाकरेचा झाला, म्हणजे माझा प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरेला आता उबाठा पक्षप्रमुख बोलू नका, चाटणाऱ्यांचा पक्षप्रमुख. चाटण्यामध्ये त्यांनी PhD केलेली आहे, म्हणजे Congress च्या नेत्यांची एवढी चाटलेली आहे दिल्लीला जाऊन, एवढे पाय चाटलेले आहेत की जिभेचं कदाचित हाडच मोडलं असेल. आणि मला थोडा संशय वाटतो की दिवसभर फिरल्यानंतर Uddhav Thackeray रात्री झोपायला तरी संजय राऊत राजाराम राऊतच्या घरी गेले होते का, की ते पण कुठेतरी दुसरा कार्यक्रम ठरलेला चाटण्याच्या निमित्ताने. म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचा मुलगा बाळासाहेबांनी देशातला नाही विदेशातला मोठ्यातला मोठ्या नेत्याला मातोश्रीपर्यंत आणून दाखवलं आणि नतमस्तक होत असताना आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि आज त्यांचा मुलगा, त्यांचा नातू अक्षरशः कपडे काढून Congress वाल्यांच्या पाय चाटताना आम्ही दिल्लीमध्ये पाहिलेलं आहे. म्हणजे कॅमेऱ्याच्या मागे काय काय घडलं ते अगर आम्ही तुम्हाला सांगितलं, जे आम्ही काही लोकांनी आम्हाला माहिती दिली, Congress च्या लोकांनी, Congress वाले ह्याच्यावर हसत होते का हा एवढा मोठा लाचार झालेला आहे. म्हणजे नाना पटोलेजींनी जे वक्तव्य केलं की उद्धव ठाकरेंनी राहुल गांधींचे पाय धुवावे, ह्याच्यावरूनच कळतं की Uddhav Thackeray तिथे दिल्लीच्या दरबारात मुजरा करायला गेलेला. मुजरा Congress वाले असे फूल लावून काय मोगरे लावून बसले असतील आणि हे तिघं मागे नाचत असतील. ही अवस्था ह्या Uddhav Thackeray आणि त्याच्या मुलाची आणि त्या संजय राजाराम राऊतची दिल्लीला होती. म्हणून इथे येऊन उगाच ताटमान दाखवू नका. तुमची लायकी काय आहे ही महाराष्ट्राने तुमच्या दिल्ली दौऱ्याच्या निमित्ताने बघितलेली आहे.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.